नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणीची Ekyc आणखी बाकी आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तो आला नाही आणि यामध्ये ज्या लाडक्या बहिणी Ekyc केली आहेत, पात्र असूनही अपात्र त्यांना दाखवत आहे. ज्या लाडक्या बहिणींनी Ekyc चुकीची केली आहे त्यांना हा हप्ता मिळेल का? खूप सारे प्रश्न लाडक्या बहिणीला पडले आहेत. Ekyc पडताळणी सध्या चालू आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना हप्ता आला नाही. खूप साऱ्या लाडक्या बहिणीची आणखी Ekyc पडताळणी बाकी आहे आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणीची Ekyc ही चुकली आहे. तर त्यांना एकच प्रश्न पडला आहे की जो काही हप्ता आहे तो आम्हाला मिळेल का? तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. जर तुमच्या कुटुंबामध्ये एक अविवाहित आणि एक विवाहित अशा दोन महिला आहेत तर अशा लाडक्या बहिणींना जो काही हप्ता आहे तो मिळणार आहे. कुटुंबामध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावे आणि जर चारचाकी वाहन असेल तेही नसावं. कोणी कुटुंबामध्ये कोणी टॅक्स भरत असेल तर त्यांना जो काही हप्ता आहे तो मिळणार नाही. खूप साऱ्या महिला यामध्ये Ekyc केली आहेत. खूप साऱ्या लाडक्या बहिणी पात्र असून अपात्र झालो असं त्यांना वाटत आहे, कारण ज्यावेळेस Ekyc केली त्यावेळेस हप्ता हा आला नाही असं त्यांना वाटत आहे. नोव्हेंबरचा हप्ता आला नाही. सर्व निकषमध्ये त्या महिला आहेत, ज्या लाडक्या बहिणी सर्व निकषमध्ये आहेत, अशा लाडक्या बहिणींना जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे अद्यापही जमा झाला नाही. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना जो काही हप्ता आहे तो जमा झाला नाहीये. जर या टप्प्यामध्ये जो काही हप्ता हा नोव्हेंबरचा जर नाही आला तर दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्रित मिळू शकतात. अशा लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की जो काही हप्ता आहे तो आता मिळणार नाही, Ekyc झाली आहे, कुठे Ekyc मध्ये चुकी झाली आहे का, त्यांना असं वाटत आहे का आम्ही अपात्र झालो, त्यांना असं वाटत आहे. कृपया तुम्ही पोर्टलवरती जर मोबाईलमध्ये ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर वारंवार चेक करत राहा, तुमचं जे काही स्टेटस आहे ते अप्रूव्ड आहे का किंवा रिजेक्ट झालं, हे सारखं वारंवार चेक करत राहा. ज्या लाडक्या बहिणींनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल त्यांनी ऑनलाईन वेबसाईटवरती जाऊन चेक करायचं आहे. ज्या लाडक्या बहिणींनी नारी शक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरला असेल तुम्ही तिथे जाऊन चेक करा आणि ज्या लाडक्या बहिणींनी जिथून फॉर्म भरला असेल तुम्ही तिथे जाऊन एक वेळेस जे काही स्टेटस आहे ते चेक करा, म्हणजे तुम्हाला जे काही स्थिती आहे ते तुम्हाला दिसेल.
आणि याच्यामध्ये आणखी एक काम करायचं आहे. जर तुमचं अप्रूव्हच्या जागी रिजेक्ट दाखवत असेल तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करायची आहे. सध्या Ekyc पडताळणी चालू आहे आणि जर तुम्ही रिजेक्ट दाखवत असेल तिथे, तर तिथून तुम्हाला एक तक्रार करायची आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना त्यांच्या कुटुंबामध्ये कुणी आयकरधारक नाहीये, कुणाकडे चारचाकी वाहन नाहीये, कुणी नोकरधारक असे काहीच नाहीये, तरी पण अशा लाडक्या बहिणींना, त्या लाडक्या बहिणी सर्व निकषमध्ये येतात, सर्व लाडक्या बहिणींना अपात्र करत आहेत. म्हणजे भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना रिजेक्ट हा स्थिती त्यांची दाखवत आहे. तर तुम्ही पण वारंवार जे काही स्टेटस आहे ते चेक करत राहा आणि रिजेक्ट जर दाखवत असेल तर कृपया ऑनलाईन पोर्टलवरती त्यांना तक्रार करा. त्यांना सांगा की आम्ही सर्व निकषमध्ये येतो आणि जो काही फॉर्म आहे एक वेळेस आणखी एक वेळेस चेक करा आणि जो काही लाभ आहे तो सुरळीतपणे चालू ठेवा, असं त्यांना मेसेज करून पाठवा. 24 घंट्यामध्ये किंवा 48 घंट्यामध्ये यावर त्यांनी ऍक्शन घेतील. कारण हेच संधी आहे ज्या आता सध्या Ekyc झालेली आहे आणि Ekyc मध्ये कसं आता पडताळणी चालू आहे, तर लवकरात लवकर जर तुम्ही सर्व निकषमध्ये येत असाल तर ऑनलाईन तक्रार करा आणि जो काही मेसेज टाईप करून त्यांना पाठवा, म्हणजे ते आणखी एक वेळेस पडताळणी करतील. यामध्ये खूप तांत्रिक अडचणीमुळे, एररमुळे या पोर्टलवरती आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींनी अंगणवाडी सेविकाकडे फॉर्म भरला असेल तर त्यांच्याकडे पण जाऊन एक वेळेस तुमच्या अर्जाची जी काही स्थिती आहे ते तपासून घ्या. तुमचा अर्ज रिजेक्ट आहे का अप्रूव्ड आहे हे माहिती अगोदर तुम्ही तपासणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही सर्व निकषमध्ये येत असाल आणि जर तुम्ही पात्र असाल आणि जर रिजेक्ट दाखवत असेल तर लगेच ऑनलाईनला एक तक्रार करून द्या. जिथून फॉर्म भरलाय तिथून ऑनलाईनला तक्रार करायची आहे तुम्हाला. तर लवकरात लवकर तक्रार करा आणि अर्जाची स्थिती हे सारखं वेळेवर तपासत राहा. आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले आहेत अशा पण लाडक्या बहिणी जे काही स्थिती आहे तुम्ही पण चेक करत राहा. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. जर तुम्ही सरकारच्या सर्व निकषमध्ये येत असाल, जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही अपात्र होणार नाही. फक्त एवढंच की थोडंसं Ekyc पडताळणी चालू आहे, त्याच्यामुळे काही तांत्रिक अडचणीमुळे काही लाडक्या बहिणींना तिथे रिजेक्ट दाखवत आहे. त्या लाडक्या बहिणी सर्व निकषमध्ये येतात आणि ते पात्र आहेत. अशा लाडक्या बहिणीला काही तांत्रिक अडचणीमुळे ज्यावेळेस स्थिती तपासतो त्यावेळेस कधी रिजेक्ट दाखवते, कधी अप्रूव्ह दाखवते, तर ते पोर्टल व्यवस्थित चालत नाही. Ekyc पडताळणी ही सध्या चालू आहे. ज्या लाडक्या बहिणींना स्थिती म्हणजे आपलं स्टेटस हे रिजेक्ट दाखवत असेल तर कृपया लगेच तक्रार करा. त्यावर लगेच 48 किंवा 24 घंट्यामध्ये त्यावर ऍक्शन घेतलं जाईल आणि लगेच जे काही फॉर्म आहे ते पडताळणी ही आणखी व्यवस्थितरित्या ते करतील आणि अप्रूव्ह करतील. आणि हप्ता आला नाही म्हणून काळजी करू नका. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो आला नाही, कृपया वाट पहा, लवकरच जो काही हप्ता आहे तो मिळणारच आहे. आणि नोव्हेंबर डिसेंबर हप्ता मिळवण्यासाठी Ekyc अनिवार्य नाही, तुम्हाला Ekyc ची गरज नाही. नोव्हेंबर डिसेंबर हा हप्ता तुम्हाला मिळणारच आहे. जानेवारीचा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला Ekyc करावीच लागणार आहे. त्यासाठी जानेवारीचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला Ekyc करणं हे बंधनकारक आहे. ज्या लाडक्या बहिणीची Ekyc झाली असेल अशाच लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा मिळणार आहे. सध्या Ekyc पडताळणी चालू आहे. ज्या लाडक्या बहिणीचे जे काही Form Reject झाले असतील, ज्या लाडक्या बहिणींना सर्व हप्ते आले असतील आणि आता त्यांचं फॉर्म हे रिजेक्ट दाखवत असेल आणि ते लाडक्या बहिणी सर्व निकषमध्ये आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये कोणीही आयकरधारक नाही आहे किंवा गाडी नाही आहे, दोन महिलांपैकी तिसरी महिला कोणताही लाभ घेत नाहीये, फक्त दोनच महिला आहेत, एक विवाहित आणि एक अविवाहित, आणि त्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा पात्र लाडक्या बहिणींनी काळजी करण्याची काही गरज नाही. जर तुमचा Form Reject दाखवत असेल तर लगेच तक्रार करा. 24 किंवा 48 घंट्यामध्ये त्याच्यावरती ॲक्शन घेतलं जाईल आणि घाबरू नका, जो काही हप्ता आहे तो मिळेल, अपात्र तुम्ही होणार नाही. चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.